आज कितवा भाग आहे प्रियांनो? 62 भाग आहे. या 62 भागमध्ये देखील सर्वांनी म्हणा ना, 62 भाग आहे.
62 भाग आहे.
आपण प्रगटीकरण मध्ये आहोत, बरोबर आहे?
हो.
फिलदेल्फिया मंडळीमध्ये आपण आहोत.
मंडळी.
फिलदेल्फिया या मंडळी संगती बोलताना देव कसं कसं प्रकारे त्याचा शब्द प्रगट करत आहे त्याच्यावर आपण मनन करत आहोत. प्रगटीकरण 3रा अध्याय 12 वचनात आहोत, बरोबर आहे?
येस. हो.
वाचूया.
हो. जो विजय मिळवतो त्याला मी माझ्या देवाच्या मंदिरातील स्तंभ करीन, तो तेथून कधीही बाहेर जाणार नाही. त्याच्यावर माझ्या देवाचे नाव, स्वर्गातून माझ्या देवापासून उतरणारे नवे यरुशलेम म्हणजे माझ्या देवाची नगरी, तिचे नाव आणि माझे नाव नवे नाव लिहीन.
आमेन. या 12 वचनात देखील माझ्या प्रियानो भरपूर आहे घेण्यासारखं. काय आहे घेण्यासारखं?
घेण्यासारखे बरोबर.
आत्मिक रीतीने देवाकडे नजर लावण्यासाठी बराच काही आहे माझ्या प्रियांनो. आणि म्हणून या 12 वचनात जो विजय मिळवतो त्याला मी माझं देवाचं मंदिरातील स्तंभ करीन.
स्तंभ करीन.
उत्पत्ती त्यातला 28 अध्याय काढा आणि 18 वचन. उत्पत्ती 28:18.
याकोब पहाटेच उठला आणि जो धोंडा त्याने उशाला घेतला होता त्याचा त्याने स्मारक स्तंभ उभारून त्याला तेलाचा अभ्यंग केला. आमेन.
हालेलुया. जरा टाळ्या वाजवा येशूसाठी, जोरात वाजवा की.
हालेलुया.
प्रियानो, याकोबाने देवाचं राज्यामध्ये पाहून किंवा देवाचं कार्य किंवा देवाचा शब्द ऐकून त्याने काहीतरी मनात ठरवलं होतं. हालेलुया.
हालेलुया.
आणि काय ठरवलं होतं माझ्या प्रियानो, की देवाचं जे आवाज आहे त्या आवाजाला माझ्याकडून मिळणारा जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद देवापर्यंत पोहोचावा.
Yes, amen.
आणि तो प्रतिसाद म्हणजे काय आहे माझ्या प्रियानो? ते प्रतिसाद म्हणजे याकोबाने उभं केलेला धोंडा.
Yes.
लक्ष देऊन ऐका. प्रतिसाद म्हणजे काय? याकोबाने उभं केलेलं धोंडा.
धोंडा.
तो धोंडा म्हणजे माझ्या प्रियानो याकोबा संगती आणि देवा संगती झालेलं एक करार आहे बरं का. त्या धोंडाला त्यांनी माझ्या प्रियानो स्मारक स्तंभ म्हणून नाव दिलेलं आहे. हॅलो, फक्त स्तंभ नव्हे तर स्मारक स्तंभ.
येस. स्तंभ.
स्मारक म्हणजे काय माझ्या प्रियानो?
म्हणजे आठवण.
स्मारक म्हणजे माझ्या प्रियानो मोठं मोठं एक इमारती किंवा उभं केलेलं एक मोठं एक जे स्मारक, कुठल्याही गोष्टी बनवलेलं असं मोठं उंच केलेलं स्मारक.
मोठं. येस. स्टॅच्यू. येस.
स्मारक म्हणजे कळलं असेल ना?
हो.
Hello, praise the Lord.
Hallelujah.
वचनात लिहिलेलं आहे, त्यांनी फक्त स्तंभ उभं नाही केलं, त्याच्या आधी एक शब्द टाकलेला आहे, स्मारक स्तंभ. बोला स्मारक, बोला स्मारक स्तंभ.
स्मारक. स्मारक. स्तंभ.
Hallelujah, hallelujah, hallelujah. तर माझ्या प्रियानो, त्यांनी ते उभं करण्याचं कारण काय आहे?
हालेलुया.
ते उभं करण्याचं कारण म्हणजे माझ्या प्रियानो, देवा आणि त्याचं संगती होणार किंवा झालेलंच म्हटलं तरी हरकत नाही, करार आहे, करार. हालेलुया. आणि धोंडा म्हणजे मी तुम्हाला हेही सांगितलेलं आहे, बायबलमध्ये जर धोंडा म्हणण्यात आलं तर तिथं तुम्ही समजून जायचं, धोंडा म्हटलं की येशू ख्रिस्त दर्शवतो.
Hallelujah. Yes.
धोंडा किंवा खडक है ना, इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण खडकाला?
Yes.
रॉक, बरोबर आहे का नाही? हॅलो,
Yes. कोणाला माहित
कोणाला माहित?
म्हणून म्हटलं.
हा म्हणायचं, पास्टर विचारता आपण हा म्हणायचं, पुढे निघायचं. रॉक म्हणतात, काय म्हणतात?
रॉक.
तर माझ्या प्रियानो, याकोबाने त्या धोंडाचं स्मारक का केलं? कारण की त्याला देवासंग एक करार करायचं होतं, बरोबर आहे का?
येस. हो.
आणि माझ्या प्रियानो, या ठिकाणी जसं याकोबाने जे काही करार करत होतं, करणार होतं, तर त्याचं एक स्मरण म्हणून पुढं देवाने पुन्हा त्याला स्मरण करून दिलेलं आहे. ते वचन मी तुम्हाला नंतर देईन, आधी तर लक्ष देऊया. पुढे वाचूया 19.
त्याने त्या ठिकाणाचे नाव बेथेल, देवाचे घर असे ठेवले. पूर्वी त्या नगराचे नाव लूज असे होते.
हा, त्याने त्या ठिकाणाचे नाव बेथेल, देवाचे घर.
बेथेल, घर.
माझ्या प्रियानो, बेथेल जेव्हा म्हटलं जातो तेव्हा बेथेलचा अर्थ आहे देवाचं घर.
घर.
हालेलुया. आणि देवाचं घर जर म्हटलं आलं प्रियानो, तर देवाचं घर नेहमी अतिउत्तम पेक्षा पण उत्तम आहे.
आमेन.
देवाचं घर जेव्हा म्हटलं जातं प्रियानो, तेव्हा देवाचं घरात काय नाहीये ते विचार करा फक्त. काय आहे ते नाही, काय काय नाहीये देवाच्या घरात ते विचार करा प्रिया. आपल्या घरात बऱ्याच गोष्टी उणे आहेत, कमी आहेत, पण देवाच्या घरात
कशाची कमतरता नाही.
कशाचाही कमतरता नाहीये, कमी नाहीये प्रियानो.
आमेन. आमेन.
आणि म्हणून जेव्हा जेव्हा माझ्या प्रियानो देवाचं घर म्हटलं जातो तेव्हा तेव्हा तुमचं आणि माझं हृदय उल्हासाने भरलं पाहिजे.
आमेन.
जसं दावीद राजा म्हणतो ना, जब किसी ने मुझसे ये कहा चलो
प्रभु के घर को चले,
हा, तेव्हा माझं मन आनंदित झाला माझ्या प्रियानो.
आनंदित झालं.
चलो प्रभू के घर को चले. काय काय आहे देवाच्या घरात? सर्व काय आहे माझ्या प्रियानो. एक जुनं गाणं आठवलं मला, चलो मेरे साथ यीशु के घर.
यीशु के घर
यीशु के घर में क्या क्या मिलता है?
आनंद मिलता है, शांति मिलती है, खाना मिलता है, कपड़ा मिलता है,
शांति मिलता है, खाना मिलता है, कपड़ा मिलता है. हालेलुया, है ना, सब कुछ मिलता है.
चंगाई मिलती है.
हेलो, चलो मेरे साथ मेरे बाप के घर, वहां आनंदी आनंद है मेरे दोस्तों.
यस, घर आनंद है,
म्हणून माझ्या प्रियानो, या ठिकाणी देवाने किंवा ते जे बेथेल म्हटलेलं आहे त्याचा नावाचा अर्थ काय आहे? देवाचे घर असे ठेवले.
घर
पूर्वी त्या नगराचे नाव लूज असे होते, लूज असे होते.
होते होते.
आणि पुढे 20, याकोबाने असा नवस केली की देव माझ्या बरोबर राहून ज्या वाटेने मी जात आहे तिच्यात माझे रक्षण करील आणि मला खायला अन्न व न्यावायला वस्त्र देईल.
ल्यावायला वस्त्र दे
लक्ष देऊन ऐका, त्यांनी करार केली. काय केली?
करार
ज्या ज्या मार्गाने मी जाईल त्या मार्गात मला खायला अन्न, म्हणा ना अन्न, आणि नेसायला वस्त्र.
अन्न
आणि पुढचं वचन
आणि मी आपल्या पितृगृही सुखरूप परत येईन तर परमेश्वर माझा देव होईल.
बोला ना, आमेन. हो, किती शिकवायचं.
आमेन.
आणि वचनात लिहिलेलं आहे, जर माझं देवाने माझं पितृगृही सुखरूप परत नेईल तर परमेश्वर माझा देव होईल.
आमेन.
माझ्या प्रियांनो, याकोबाने जे स्मारक स्तंभ उभं केला होता ते उभं करूनही माझ्या प्रियांनो त्याने एक शब्द बोलला बरं का, जर मला देवाने पुरवलं तर.
येस.
हालेलुया.
आमेन.
जर मला देवाने दिलं, देवाने पुरवलं आणि मला परत माझं पितृगृहात परत आणलं, म्हणजे माझं नाही का पिताच्या घरात परत जर मला आणलं तर मी काय करी म्हटलेलं आहे,
देवाने पुरवलं पितृ परमेश्वर माझा देव होईल.
परमेश्वर माझा देव होईल. पुढं,
हा जो धोंडा मी स्मारक स्तंभ म्हणून उभा केला आहे त्याचे देवाचे घर होईल आणि जे अवघे तू मला देशील त्याचा दशमांश मी तुला अवश्य अर्पण करीन. आमेन.
हे जे स्मारक मी उभं केलेलं आहे स्तंभ, त्याचं मी काय करीन?
देवाचं घर करीन.
देवाचं घर करीन. हालेलुया. आता नीट ऐका, जेव्हा माझ्या प्रियानो प्रगटीकरण मध्ये देवाने योहानाला दाखवलं मी तुला स्तंभ करील, त्या प्रकटीकरणाला एक 19-20 या वचनाने जास्त पण नाही, काय म्हणतात कमी नाही, खूप 19-20च्या माझ्या प्रियानो फरक दर्शवत आहे.
याकोबाने काय केलं? स्मारक जे उभं केलेलं आहे ते मी देवाचं मंदिर करील, देवाचं घर करील.
देव. येस. आमेन. येस.
म्हणून माझ्या प्रियानो, एक गोष्टी तुम्हाला आणि मला जाणून घेणं गरजेचं आहे. जर देवाने योहानाला स्तंभ दाखवलं तर माझ्या प्रियानो त्याचं प्रगटीकरण अजून महान रीतीने याकोबाला आधीच मिळाला होता.
आमेन. आमेन.
याकोबाला आधीच मिळाला होता.
आधीच मिळाले होते.
जरी याकोबाने शब्द दिला पण त्या शब्दामागे प्रियानो देवाने त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी याकोबाने नवस केली त्या ठिकाणीच देवाने त्याला परत आणण्यासाठी मदत केली. कारण की त्याने काय करार केली होती प्रियानो, नवस केली होती की मी या ठिकाणी काय करील,
स्मारक देवाचं घर करेल.
स्मारक स्तंभ करील.
येस.
आधी फक्त त्यांनी धोंड उभं करून तो आपल्या प्रवासात निघाला होता प्रियानो.
येस.
पण जेव्हा तो त्याच्या प्रवासामध्ये देवाने त्याला परिवार दिलं, बायको दिलं, है ना, धनसंपत्ती दिलं आणि माझ्या प्रियानो त्याचं नंतरही देवाने त्याला सुखरूप आणलेला आहे.
आमेन.
आणि याच ठिकाणी येऊन माझ्या प्रियानो याकोबाने वेदी बांधलेला आहे.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
आणि म्हणून माझ्या प्रियानो जेव्हा देव देखील म्हणत आहे मी तुला काय करील, स्तंभ करील, मी तुला काय करील, स्तंभ करील, स्मारक करील तुला मी.
स्तंभ.
तर याचा अर्थ असा आहे नक्की माझ्या प्रियानो, स्मारक म्हटलं की देवाचं मंदिरातलं स्तंभ आहे.
आमेन.
कळालं का?
येस.
देवाने असंच आपल्याला निवडलेलं नाही, देवाने असंच एक एक वचन आपल्याला दिलेलं नाही प्रियानो. त्याच्या मागं फार मोठं प्रगटीकरण आहे आणि त्या प्रगटीकरणामध्ये राहण्यासाठी तुम्हाला आणि मला बोलवलेलं आहे.
आमेन. आमेन.
कळत आहे का?
येस.
बोला हालेलुया, हालेलुया.
हालेलुया. हालेलुया.
पण माझ्या प्रियानो तुम्हाला अजून एक गोष्ट यातून मला सांगू द्या की आपला प्रवासामध्ये राहून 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 माझ्या प्रियानो याकोबाने कुठेतरी ना देवासंगती केलेलं करार किंवा त्याने उभं केलेलं स्तंभ विसरून गेलत बरं का. हॅलो,
येस.
31 अध्याय काढा बरं, उत्पत्ती मधलं 31, त्यातलं 13 वचन वाचा.
बेथेल येथे तू एका स्तंभाला अभ्यंग करून मला नवस केला, तेथला मी देव आहे. आता या देशातून निघून तू आपल्या जन्मभूमीस परत जा. आमेन.
हॅलो, कळलं का?
येस. येस.
आपलं आयुष्यामध्ये, आपलं जीवनात माझ्या प्रियानो, याकोबाने देवासाठी नवस केली होती, स्मारक स्तंभ उभं केलं होतं. पण माझ्या प्रियानो, त्याच्या प्रवासामध्ये, त्याचं समृद्धीमध्ये किंवा त्याच्या परिवारामध्ये राहून त्यांनी कुठंतरी देवासंगती केलेलं नवस फेडण्यासाठी किंवा त्या स्थानी परत जाण्यासाठी खूप वेळ लावला होता किंवा विसरूनच गेलं होतं असं म्हणायला हरकत नाही.
येस.
का माहितीये, या वचनावरून अजून एक प्रकटीकरण मिळतो प्रियानो. देवाला याकोबा देवाला भाग पडलं याकोबाला स्मरण करून देण्यासाठी.
येस.
कळाला का?
हो.
किती लोकांना कळालं? देवाला या वचनात देव स्वतः याकोबाला स्मरण करून देतो, याकोबा तुला ठाऊक आहे का तू माझ्या संगती काय नवस केली होती? लक्ष देऊन ऐक. आज माझ्या प्रियानो, आपलं जीवनात देखील परिस्थितीने, प्रॉब्लेम, समस्याने कदाचित प्रियानो देवाचं घरातून आपल्याला लांब तर केलेलं नाही ना?